पोलीस ठाण्याला आपण आपल्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या एका तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे काल मनसे नेते राज ठाकरे यांचा पत्र हे व्हायरल होत होतं जे बनावट होत त्याचा खुलासा नंतर झाला काय नेमकं असं आहे की शिवसेना शिंदे गटाने एक उमेदवार उभा केलेला मिलिंद देवरा नावाचा जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला मत मिळत नाही कुठल्याच प्रकारे त्यावेळेला सन्मान्य राजसाहेबांच्या खोट्या सहीचं पत्र एक सोशल मीडियावर टाकण्यात आलं की मनसेनी शिंदेगडाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मनसेच्या सर्व लोकांनी मिलिंद देवरा यांना मतदान करावं अशा पद्धतीचं खोट पत्र काल टाकण्यात आलं जर तुमच्या उमेदवाराची लायकी नव्हती तर तुम्ही उमेदवार का उभा केलात आणि जर तुम्हाला माहित आहे तुमच्या लोकांना मत मिळणार नाही मनसेच्या मतावर तुम्ही मारायचा प्रयत्न लढाई लढायची तर समोरासमोर लढा ना, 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 ना लड़ा ही चिटिंग करून कसली लढाई लढत म्हणून मी म्हंटल की हे सगळेजण लाडकी बहीण लाडकी बहीण करताय या लाडक्या बहिणींचे हे भाऊ सगळे चिटर आहेत राज ठाकरे सईचा गैरवापर झाला निश्चित यांच्यावर चारशे वीस मिलिंदवरांवर गुन्हा दाखल केला पाहिजे हे मिलिंद देवरांच्या संमतीशिवाय झालं का आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडलं आमच्या लोकांनी जेव्हा ते पत्र लोकांना दाखवत होते त्यावेळेला त्यांच्या मोबाईल मध्ये होत त्यांचे ते, ते, ते दत्ता नरवणकर राजेश कुसळे हे त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांनी ते ग्रुपवर व्हायरल करायचा प्रयत्न केला सुदैवानी ही बाब वेळेत लक्षात आल्यामुळे साडेआठ वाजता नऊ वाजता त्यांचा व्हिडिओ बनवला आम्ही दत्त नरवणकरांचा की हे चुकीचं आहे सा म्हणून सांगा तुम्ही मला वाटतं अशा पद्धतीने लोकसभेमध्ये ज्यांना आम्ही दिवस रात्र मेहनत करून मदत केली ठीक आहे आम्हाला तुम्ही मदत करू शकत नसता इथपर्यंत समजू शकतो पण आमची वाजवू तरी नका अशा खोट्या गोष्टी करून मला वाटतं <laughs> या पद्धतीचं वागणं हे लोक किती नीच आहेत हेच याच दोत संदीपजी या निवडणुकीमध्ये मनसे किंगमेलकर भूमिकेत राहणार काय मनसेला किती जागा मिळतील असा तुमचा अंदाज साधारण अठ्ठेचाळीस तसाने सांगतो तुम्हाला संदीपजी वरळी मतदानाच्या आधी वरळी अस्थिर करण्याचा किंवा अशांत करण्याचा प्रयत्न होता का आणि जर असेल तर कोण करण्याचा प्रयत्न मला तर एक वेगळा त्याच्यामध्ये शंका आहे की ठाकरे गटांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी संगनमत केलं होतं काय त्यांचे व्यवहार झाले असतील तर मला माहीत नाही पण दोघांनाही माहिती होतं की आपण चालत नाही आहोत त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्याचा जो डाव होता म्हणजे ते सगळे पोलीस स्टेशनला जातील मारामाऱ्या होतील असा एक डाव होता जो आम्ही त्यांचा सक्सेस होऊ दिला नाही त्यामुळे मला वाटतं वरळीमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट ह्यांनी संगनमत केलेलं मनसेला हरवण्यासाठी पण तो डाव जनतेने त्यांचा हाणून पाडलेला आहे दुसरीकडे काल जर आपण पाहिलं तर स्वतः मुख्यमंत्री यांनी देखील ओरडित अर्धा तास का काय फटका मारला आणि त्याच्यामुळे कुठेतरी चर्चा न साडेपाच दिसले नाही

यावेळेचं इलेक्शन त्यांनी अत्यंत त्वेषाने आणि आमच्यासाठी इलेक्शन अत्यंत भावनिक होत संदीप जी आपण बघतोय कालचा एकंदरीतच मतदानाचा वाढलेला टक्का इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने विविध प्रकारे जनजागृती केली होती <coughs> विशेषतः आपण चिंतेचं वातावरण असं आहे गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त मतदान होतं तर दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान होतं त्याच्यात शिक्षित कोणाने सुशिक्षित आहे कृपया सविस्तर झाला नाही असं आहे की मतदानाबद्दल उद उदासीनता का आहे हे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी चिंतेचा विषय आहे आणि ती शहरी भागात जास्ती आहे हा अजून चिंतेचा विषय आहे कारण आपण असं मानतो की शहरी भागात सुशिक्षित लोक आहेत अजूनही जर लोकांना जे लोक मतदान करत नाहीत त्यांना आपला हक्क शेवट असं आहे की येणारं सरकार हे तुमची प्रत्येक गोष्ट ठरवत असतं तुमच्या दुधाच्या भावापासनं ते तुमचे टॅक्स पर्यंत तर, तर ते सरकार कुठलं असावं मला असं वाटतं याच्यासाठी लोकांनी मतदान करणं आवश्यक आहे समीपजी लोकसभेला एक फॉर्मॅट होता जातीय वाद जातीयवाद मोठ्या प्रमाणात दिसून आला होता मात्र विधानसभेत जातीयवाद दिसून आला नाही तर दुसरी त्या पलीकडे नेत्यांवर हल्ले करण्याचे प्रकार जास्त मोठ्या प्रमाणात दिसून आले एकमेकांवर पैशांचे आरोप करतानाचे प्रकार जास्त दिसून आले त्याच्यामुळे अनेक राज्य अनेक जिल्हे जे आहेत ते अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला असं वाटतं का तुम्हाला काही आमदारांच्या गाड्यांवरती दगड मला वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती त्यांच्या मधलं जे काय आहे ते ते त्याच्यामुळे झालं बाकी काय कोणाचं झालं असं मला वाटत नाही त्यामुळे आता याची उत्तरं मी देण्यापेक्षा त्यांनीच दिली पाहिजे की असं का घडलं भावनिक दृष्ट्या इमोशनल करण्याचा प्रयत्न हो खूप झाला पण मला असं वाटतं लोकांनी यावेळेला स्थानिक मुद्द्यांवर भर देऊनच मतदान केलेलं आहे सर मध्ये देखील मतदान बऱ्यापैकी झालेलं पाहायला मिळालं अमितजींना याचा फायदा किती होईल काय वाटतं अठ्ठेचाळीस तासांनी सांगी मतदानाच्या टक्क्यात माझ्या का मी एक्झिट पोल केलेला नाहीये त्यामुळे मला त्याची अंदाज मिळतो मतदानाच्या टक्क्यात चांगलीच वाढ झालेली आहे एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदा मतदानाचा टक्का हा पासष्ट टक्क्यांच्या वर गेलेला आहे काय वाटतं परिवर्तन होईल का, का तेच सरकार काय मग मी काय नाही नाहीये मी एक्झिट पोल केलेला या प्रश्नांची उत्तर मी देऊ शकत नाही मला असं वाटतं या प्रश्नांची उत्तर आता तुम्ही एक्झिट पोल दाखवत आहे तर ते नक्की परफेक्ट निघतील का याचं उत्तर तुम्ही लोकांनी दिलं पाहिजे संधी याच्यामध्ये असं आहे वाढलेला टक्केवारीचा मतदानाचा टक्केवारीचा फायदा हा भाजपला झालेला आहे असं म्हटलं जातं किंवा तसं एकंदरीतच तस कौल आहे असं काय नाही मनसेला पण होऊ शकतो भाजपलाच का होईल याचा आधार काय कोणालाही होऊ शकतो लोकांच्या मनात काय आहे यावर डिपेंड करतं की मतदानाचा टक्का वाढलेला फायदा कोणाला लावणार असा काय एक्झिट पोल असतो का एकशे वीस ते एकशे साठ हा त्या एक्झिट पोल मला का काय कळलाच नाही पाच दहा जागांचा मी समजू शकतो बाबा एकशे वीस ते एकशे पंचवीस किंवा एकशे वीस ते एकशे एकशे वीस ते एकशे साठ एकशे दहा ते एकशे सेहेचाळीस अशा रेंजला एक्झिट पोल कसं काय म्हणायचं मला कळलं नाही स्वतः फोन केलेला होता हो कारण काय शिंदे साहेबांचा प्रचंड दबाव होता पोलीस स्टेशनवर हे मला जाणवलं हो आम्ही ऑब्झर्व्हरना फोन केल्यानंतर एफआयआर दाखल झाली तोपर्यंत एफआयआर दाखल करून घ्यायला पण पोलीस तयार नव्हते जेव्हा जे निवडणूक आयोगाचे जे केंद्रातून ऑब्झर्व्हर येतात त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी डीसीपीला सांगितल्यानंतर एफआयआर दाखल झाली yeah. त्यामुळे हा एकंदरीत सत्तेचा माज आहे मला असं वाटतं या निवडणुकीनंतर उतरेल अमेरिकेमध्ये गौतम अदानी यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे मला माहिती आहे